So hey guys, good morning. मी निलेश पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत विठ्ठल दर्शनाला. आज आहे आषाढी एकादशी आणि त्यानिमित्त आपण मुंबईतलं जे प्रतिपंढरपूर म्हटलं जातं असं वडाळ्याचं विठ्ठल मंदिरात आपण जाणार आहोत. दरवर्षी जेव्हा मी खारला राहायचो तेव्हा आम्ही रात्री जायचो सगळ्या मित्रांबरोबर, पण आता सध्या ते शक्य होत नाही, कारण रात्री मला तिथून येईपर्यंत मग 1-1:30 वाजतो. सो म्हणून मी सकाळी जाऊन दर्शन घेतो आणि तसं पण ऑफिस वगैरे असतं, त्यामुळे आता मध्ये आली आषाढी, त्यामुळे सकाळी जाऊन दर्शन घेईन. आता म्हणून आता सकाळीचे 7 वाजलेत आणि आता आपण निघतोच. सो आता आपल्या तिकडे पोचेपर्यंत 8:30-9 होतील. त्यानंतर दर्शनाला किती वेळ लागतो बघूया. सो चला जाऊया, जास्त वेळ न दवडता विठुराच्या दर्शनाला. जय हरी विठ्ठल. सो हे गाईज, आत्ता जस्ट ट्रेनमधून आलो आहे दादरवरून आणि आता आपण चाललो आहे वडाळ्या साईडला. सो दादरवरून 10 ते 15 मिनटं वॉकिंग आहे, तुम्हाला माहीतच असेल वडाळ्याला प्रति पंढरपूरकडे जायला. सो चला जाऊया. 9 वाजलेत, let's see किती वेळ लागतोय. सो गाईज बघू शकता, हा आहे दादर टीटीचा सर्कल, म्हणजे खुद्दाच सर्कल, आणि इथून राईट मारून आपल्याला जायचं असतं वडाळ्याला, म्हणजेच प्रति पंढरपूरकडे. सो चला जाऊया, किती लाईन आहे, किती वेळ लागतोय ते बघूयाच आता. सो आता तुम्ही बघू शकता सकाळचे 9, 9:15 झाल्यात आणि जे रस्त्याच्या दुतर्फा जर बघाल तर सगळे छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत, ज्याच्यामध्ये खेळणी म्हणा किंवा शंख शिंपले, अजून काही प्रसादाची दुकानं, चपला वगैरे, हे सगळं काही. एक जत्रेला कसं स्वरूप असतं तसं स्वरूप असतं इकडे या दिवशी प्रति पंढरपूरमध्ये. सो तुम्ही बघू शकता ही सगळी दुकानं दुतर्फा. सो आता आपल्याला पुढे एक लेफ्ट टर्न आहे आणि मग आपण मंदिराकडे जाणार आहोत. सो आता लाईन तर समोर दिसते मला वाटतं, आणि 9:30ला गेल्या वेळी I think मी बाहेर आलेलो दर्शन वगैरे घेऊन. आता मी लाईन लावतोय त्याच वेळेस. सो I think 1-1.5 तास 2 तास जातील. सो चला बघूया. सो गाईज बघू शकता लाईन बऱ्यापैकी आहे, आपल्याला 1-1.5 तास तर लागेलच.
सो गाईज, हा आहे वर मोनोरेलचा मार्ग आणि आता आपण अजून थोडं जवळ आलो आहे. अजून एक अर्धा पाऊण तास लागेल आणि आपला मग नंबर येईल. तुम्ही बघू शकता सगळे होर्डिंग्स, ॲडव्हर्टायझिंग बोर्ड लागलेले आहेत. आणि मित्रांनो, हे वडाळ्याचं फेमस राम मंदिर आहे. म्हणजे माझ्या आईचा पूर्ण बालपण इथे गेलं आहे, म्हणजे नायगावला. तर त्यामुळे त्यांच्यासाठी हा एरिया आणि हे संपूर्ण वातावरण खूप म्हणजे काय म्हणतात आठवणींनी भरलेलं आहे. आता ऑब्वियस लग्नानंतर बरीच वर्ष ती इथे आलेली नाही, बट स्टील तुम्ही बघू शकता आजचं हे वातावरण इथलं. बऱ्याच ठिकाणी असे स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील जिथे औषध वाटप, आरोग्य तपासणी मोफत, नंतर इथे काही फाउंडेशनतर्फे प्रसाद वाटप, खिचडी वाटप, लाडू वाटप वगैरे बघायला मिळेल. बरेच भक्तगण, फोटो सेशन वगैरे चालू आहे. सो फायनली आपण मंदिराजवळ आलो आहे. हे प्रतिपंढरपूर वडाळ्याचं vithal rakhumai मंदिर आणि हा इथे संपूर्ण हा परिसर त्या भक्तिभावाने भारावा झालेला. काही ठिकाणी लाडू वाटप, केळी वाटप, पाणी वाटप होत आहे. सो इथून VVIP लोकांसाठी लाईन आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोर दिंड्यांसाठी, म्हणजे ज्या दिंड्या आहेत त्यांच्यासाठी तुम्ही बघू शकता VVIP Kalidas Kolambkar साहेब आलेले आहेत.
गाईज, दर्शन घेऊन आता इथून सगळे बाहेर येतात आहे, जसं आपण आलो. आणि इथे ना जत्रा वगैरे भरते. जशी आता जसा वेळ जाईल ना तसा इथे जत्रेचा खूप मोठा म्हणजे गर्दी वगैरे असते. सगळे पाळणे वगैरे आणि इथे सगळे आपले खायचे स्टॉल्स वगैरे लागलेले आहेत, प्रसादाचे वगैरे तुम्ही बघू शकता. इथेच काकांचा स्टॉल लागायचा, म्हणजे जंगम गुरुजी आहेत ते त्यांचा, आणि मग आम्ही त्यांच्याकडून मग म्हणजे त्यांच्या थ्रू दर्शन बघा करायचो रात्रीचं. पण आता तिथे Virar ला गेल्यापासून मग म्हणजे Nalasopara ला राहायला गेल्यापासून मग मी सकाळी येऊन दर्शन घेतो. चला आपण चप्पल घेऊया. सो गाईज, थोडासा प्रसाद घेऊन जातोय घरी आता, कंदी पेढे. सो गाईज, आता दर्शन घेऊन झाले आणि आपण निघता निघता बघता आता जवळपास 11:30 12 होत आले आणि खूप साऱ्या दिंड्या आता येऊ लागल्यात. जशी दुपार होईल, रात्र म्हणजे दुपार नाही त्यानंतर संध्याकाळी आणि रात्र, तस तशा दिंड्या आपल्याला खूप बघायला मिळतील इकडे. तर तुम्ही बघू शकता हे चर्चगेटवरून आलेले आहेत आणि रेल्वेमधलं भजनी मंडळ आहे.
हो दादा, हो दादा, तुम्ही रिकाम मध्ये थांबले.
हो.
राजेश, मागे राजेश.
सो गाईज, आपण निघालो आणि तुम्ही बघू शकता लाईन किती लांब वाढत गेली. जवळपास 1-2 किलोमीटर लाईन आहे आता. म्हणजे या रांगेला जवळपास 2-3 तास तर सहज लागतील. सो गाईज, असा होता छोटासा ब्लॉग ज्याच्यामध्ये आपण बघितलं दादरचं प्रतिपंढरपूर मंदिर म्हणजे वडाळ्याचं विठ्ठल मंदिर. I hope तुम्हाला सुद्धा छान दर्शन झालं असेल. सो सगळ्यांना जय हरी विठ्ठल. आणि आता हा ब्लॉग इथेच संपूया. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका ब्लॉगमध्ये. Till then, good bye guys. Jai Hari Vitthal.